2019च्या या विजयी संकल्प रॅलीला उपस्थित असलेले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक सन्माननीय भाऊसाहेबजी आंधळकर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मित्र भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय राजेंद्रजी मिरगणे साहेब, आदरणीय दीपक भैया आंधळकर साहेब, सन्माननीय अरुणजी कापसे, आदरणीय मंगलताई पाटील, काका पाटील, कुणाल गोलप, अश्विन गाडवे, आदरणीय लांडगेताई, दगेताई, पवारताई, अरुण वैद्य आणि राजेंद्र चकोर आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेली सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, व्यापारी मित्र, पत्रकार बंधू आणि घराघरातून ऐकणारे आमच्या माता भगिनीनो, आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं सन 2014ला या देशामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि एनडीएच्या घटक पक्षाचं पूर्ण बहुमताचं सरकार त्या ठिकाणी आपल्या आशीर्वादानं बाई नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली अस्तित्वात आलं आणि ज्या काही अपेक्षा आकांक्षा आपण त्या ठिकाणी केल्या होत्या त्या 5 वर्षात जे हे सरकार या ठिकाणी नरेंद्र मोदीचं काम करतंय, या सरकारची तुलना याच्या पूर्वीच्या 62-61 वर्षाच्या सरकारांनी कामं केली याच्या बरोबर केली आणि आपल्या मनाला अतिशय प्रामाणिकपणे प्रश्न विचारला की ह्या दोन्ही सरकारमध्ये कुठल्या सरकारचं काम चांगलं होतं, तर मला वाटतं इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या मनातनं त्या ठिकाणी एकच उत्तर येईल की देशातलं नरेंद्र मोदीचं 5 वर्षात जे काम करणारं सरकार होतं ते चांगलं होतं. पण आमच्या विरोधातल्या लोकांना, डॉक्टर आणि राणा पाटलाला नेमकं काय झालं मला माहित नाही. भाषण असं करतंय की जणू आता पुस्तक घेऊन वाचायले आणि एकच प्रश्न विचारतंय की अखंड या सरकारला 5 वर्ष दिले आणि नरेंद्र मोदींनी काय केलं? आता ह्याच्या घरापुढून 4 पदरी रस्ता गेला आणि म्हणते नरेंद्र मोदीने काय केलं?
आता तो काळा चष्मा जर घातला असेल तर तुला गोरा माणूस सुद्धा कसा दिसेल? काळा दिसेल. त्यामुळे पहिल्यांदा चष्मा काढावा लागेल तुला. काय केलं होय नरेंद्र मोदी सरकारनं? सोलापूर पासून औरंगाबाद पर्यंत जाणाऱ्या नॅशनल हायवेचं चौपदरीकरणाचं उद्घाटन, भूमिपूजन त्या ठिकाणी नरेंद्र मोदींनीच केलं आणि लोकार्पण सुद्धा 5 वर्ष संपवायच्या आत नरेंद्र मोदींनीच केलं. आणि बाबांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी या रस्त्यात गेल्या त्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या जमिनीच्या चौपट रक्कम रस्त्याचं काम पूर्ण व्हायच्या आधी खात्यात जमा केली. आणि मला सांगा, त्याच्या पूर्वीच्या सरकारनं 78ची, 79ची, 82ची तलावात गेलेल्या जमिनीच्या मिळाले का मोबदले? नाही का बाबा नरेंद्र मोदीचं आहे का नाही? दुसरं, औशापासून तुळजापूरला येणाऱ्या रस्त्याचं त्या ठिकाणी आज चौपदरीकरण होतंय. माजलगाववरनं पंढरपूरला जाणाऱ्या रस्त्याचं आज चौपदरीकरण होतंय. मग ही कामं नाहीत का हो? ही डोळ्यांना दिसत नाहीत का हो? आधीच्या सरकारला कुणी अडवलं होतं का करू नका म्हणून? मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आम्ही कुठेतरी शोधणं गरजेचं आहे. एवढ्यावरच या ठिकाणी थांबलं नाही बाबांनो. जे शेतकरी 5 एकरच्या आत त्या ठिकाणी जमीन आहे, या देशातल्या सगळ्याच्या सगळ्या शेतकऱ्याला पेन्शन चालू करायचा महत्वपूर्ण निर्णय शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या एनडीएच्या सरकार घटक पक्षाच्या नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सरकारनं घेतलं. आणि ते पैसे नुसता निर्णय नाही घेतला तर त्याच्या खात्यात पैसे जमा केले. केले का बाबांनो? हो. पीक विमा असेल, पीक विमा असेल, पीक विम्याच्या माध्यमातून जेवढी रक्कम मागच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाली तेवढी रक्कम आधीच्या सरकारच्या 10 वर्षात देखील जमा झाली नाही. शेतकरी सन्मान योजने कर्जमाफी योजनेच्या अंतर्गत सगळ्याच्या सगळ्या जोपर्यंत शेवटचा शेतकरी त्या कर्जमाफीतून मुक्त होत नाही तोपर्यंत ती योजना चालू ठेवायचा निर्णय ह्या सरकारनं घेतला. तब्बल 62,000 72,000 आमच्या भगिनींना त्या ठिकाणी मोफत गॅस कनेक्शन द्यायचं काम या देशातल्या शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्र मोदी सरकारनं केलं. आणि रानाला पडलं सिलेंडरचं, म्हणतं सिलेंडर कोण देईल? म्हणा तू तो हाणलेली ट्रस्ट आहे त्यातून ठीक आहे म्हणा.
काम केलं एखाद्या नंतर केलंच म्हणावं लागेल, त्याला काही झाकून ठेवता येणार नाही. बाबानो, पाकिस्तानकडनं आतंकवादी हल्ले आजचेच आहेत का? याच्या पूर्वी व्हायचे. 14च्या आधीचे त्या ठिकाणचे मंत्री यायचे आणि काय म्हणायचे की पाकिस्तानचा तीव्र शब्दात निषेध, विषय मिटला, पाकिस्तान दुसऱ्या दिवशी मोकळा झाला. पण याच ठिकाणी
तेव्हा दहशतवादी हल्ला झाला, बेचाळीस जवान शहीद झाले. त्यावेळेस त्याच माध्यमातून भाऊ नरेंद्र मोदींनी त्या पाकिस्तानला त्या भाषेत समजतं त्याच भाषेत पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचे अतिरेकी स्थळ उद्ध्वस्त करून 400 अतिरेक्यांना कंठस्थान करण्याचं काम या 72 नरेंद्र मोदींनी केलं. मला वाटतंय देशाच्या संरक्षणाचा मुद्दा असेल, सर्वसामान्य माणसाच्या विकासाचा मुद्दा असेल, सर्वसामान्य माणसाच्या हिताचा मुद्दा असेल, आज मला सांगावं असं वाटतंय
या बार्शी महानगरपालिकेमध्ये, बार्शी नगरपालिकेमध्ये मी तर म्हणतो अवर्ग नगरपालिका जेवढ्या
नसतात त्याच्यात सगळ्यात जास्त निधी जर कुठला कुठाला असेल तर तो या बार्शी नगरपालिकेसाठी आला हे सुद्धा मला
एका बाजूला इतक्या चांगल्या पद्धतीनं काम करणारं सरकार आहे आणि एक लाख सांगतो तुम्हाला की आता ही निवडणूक कार्यकर्त्यावर आमच्या प्रचारावर राहिली नाही, लोकांनी हातात घेतली. मागच्या 5 वर्षात नरेंद्र मोदींनी काय काम केले हे लोकांना माहित नव्हतं, पण ह्या 5 वर्षात संधी मिळाल्याच्या नंतर जे काम त्या ठिकाणी नरेंद्र मोदी करतायत, मला वाटतं या माध्यमातनं, या प्रकारातनं आपल्याला इकडं बघा की कुठं बघायला, कुठं ध्यान आहे साहेब, इकडं बघा. आरोग्याचे लय घाण सवय आहे का नाही? सारखं एक चित्र असलेलं बघवतच नाही, मध्ये काहीतरी वेगळं पाहिजे. आता इकडं बघा नीट, काय चुकीचं वाटायलंय म्हणजे सहन व्हायला ना, त्या पाच पवार सारखं तर होई नाही की. विचारलेलं बरं असतंय बाबा, मी का थोपलेला माणूस नाही, तुमच्यासारख्या सर्वसामान्य माणसातनं संघर्षातनं आलेला माणूस आहे, जी वस्तुस्थिती आहे ती मांडणारा माणूस आहे. बोलू ना, बोलू का? हा, कुठं होता बाबानो? सरकार एवढी चांगली कामं त्या ठिकाणी व्हायले. आता ही निवडणूक कार्यकर्त्याच्या प्रचाराच्या हातात राहिली नाही, सर्वसामान्य माणसानं ही निवडणूक हातात घेतली आणि त्या ठिकाणी जनतेचा कौल आता महायुतीच्या विजयाच्या दिशेनं दिसतंय म्हणल्याच्या नंतर त्या बिचाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागली. आजपासून मला वाटतंय लोकसभेमध्ये कोण लोकप्रतिनिधी पाठवायचा ह्याच्या संदर्भात त्या ठिकाणी ही निवडणूक आहे. आणि काय चालू आहे, डबिंग क्लिप. मला वाटतंय बाप खोटे पेपर वाटत होता पवनराजे साहेबाच्या टायमाला, आता लेक डबिंग आर्टिस्ट झालाय. काय फरक आहे हो? अरे निवडणूक लढवायची तर लोकांमध्ये येऊन सांगायचं आपण काय कामं केली ती, आपण कशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्या उस्मानाबादचा धाराशिवचा विकास केलाय ती सांगू का कसा केलाय. आता जी माणसं विचारतात ना माझ्या पुढचे उमेदवार पाटील, राणा पाटील, डॉक्टर पाटील, की नरेंद्र मोदींना अखंड 5 वर्षात काय केलंय, त्या बाप लेकाला माझा सवाल आहे, बाबांनो या जनतेनं तुम्हाला अखंड 40 वर्ष त्या ठिकाणी आमदार केलं. नुसतं आमदार नव्हता तुम्ही, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात पाटबंधारे मंत्री सारखं खातं, गृहमंत्र्यासारखं खातं, ऊर्जा मंत्र्यासारखं खातं तुमच्याकडे होतं. तुम्ही उस्मानाबादसाठी काय केलं, तुम्ही उस्मानाबादसाठी काय केलं, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी काय केलं? मला या प्रश्नाचं उत्तर त्या बाप लेकाकडून पाहिजे. काय केलं माहितीये? मागासवर्गीय आर्थिक दृष्ट्या मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत देशात धाराशिव उस्मानाबाद जिल्हा कितव्या नंबरला आहे? तिसऱ्या. आणि त्याच जिल्ह्याचा माजी खासदार डॉक्टर पद्मसिंह पाटील श्रीमंत खासदाराच्या यादीत कितव्या नंबरला आहे? तिसऱ्या. मला काय म्हणायचं ती कळालं असं. बाबांनो, साधी गोष्ट नाही. मला सांगा, पाटबंधारे मंत्रिपदासारखं खातं, पाटबंधारे मंत्रिपदाच्या सगळ्याच्या सगळ्या चाव्या जर तुमच्या हातात असतील आणि ज्या जिल्ह्याचं तुम्ही 40 वर्ष नेतृत्व केलं त्या जिल्ह्यात जर पाण्याची अवस्था काय असेल तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या होणारा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? उस्मानाबाद जिल्हा. ही काम आहे डॉक्टर पाटील आणि राणा पाटलाचं. बाबांनो, मला सांगा, आज इथून पुढे गेला माढ्याला गेला, माढ्याच्या पुढे इंदापूरला गेला, इंदापूरच्या पुढे बारामतीला गेला, ह्या तिन्ही तालुक्यात किती पाऊस पडला हो? आपल्याकडे जितका पडला उस्मानाबादला तितकाच पाऊस तिथं त्या तीन तालुक्यात पडलाय. मग तिथं दुष्काळ आहे का? आहे का? आणि इकडं का का ही दुष्काळ मानव निर्मित आहे का निसर्ग निर्मित आहे? मानव निर्मित. कसा? अरे ज्या माणसाकडं, मला साधं सोपं सांगायचंय तुम्हाला, तुमच्याकडे जर दोन भाऊ असतील आणि त्यांच्या वडिलाच्या शेतात जर एकच विहीर असेल, भावा भावाच्या वाटण्या झाल्यावर विहिरीच्या वाटण्या कशा होत्या?
निमे निमे होतात का नाही? तसंच या महाराष्ट्राच्या जेव्हा वाटण्या झाल्या, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, चार विभागात हा महाराष्ट्र वाटला गेल्याच्या नंतर पाण्याच्या वाटण्या सुद्धा चार प्रकारात झाल्या. पण जे पाणी त्या ठिकाणी बारामती, माढा, इंदापूरला 32 वर्षापूर्वी मिळालं, तेच पाणी या मराठवाड्याला इथला पाटबंधारे मंत्री असताना सुद्धा अद्यापर्यंत नाही मिळालं. ही काम आहे बाबा डॉक्टर पाटलाचं. कळालं का आता? टाळ्या वाजवायची, हसायची आनंदाची गोष्ट नाही बाबांनो. अक्षरशः 3 पिढ्या त्या ठिकाणी मातीत गेल्या, 3 पिढ्या. मग याचा जाब कुणाला विचारायचा का नाही? त्याचा प्रश्न कुणाला विचारायचा का नाही? आणि मला प्रश्न त्या बापलेकाला विचारायचा आहे की हे पाप तुमचं आहे. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की ह्या सरकारनं काय केलं? कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाला पर्यावरण विभागाच्या ज्या मान्यता पाहिजे होत्या त्या सगळ्याच्या सगळ्या मान्यता शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सरकारनं दिल्या. एवढंच नाही, या प्रकल्पासाठी 1150 कोटी रुपयाची तरतूद सुद्धा या सरकारनं केली. हे काम त्या ठिकाणी नरेंद्र मोदींनी केलं. मला आपल्याला आश्वस्त करायचंय की 2019 ला पंतप्रधान कोण होणार आहे हो? आणि इथला खासदार खरं का? ठरविले का? पक्क? मी तुम्हाला वचन देतो की ज्या पद्धतीनं सोलापूरच्या चौपदरीकरणाचं भूमिपूजन आणि उद्घाटन 5 वर्षाच्या आत झालं, त्याच पद्धतीनं कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं भूमिपूजन आणि उद्घाटन सुद्धा 5 वर्षाच्या आत राहील. तेव्हा ओमराजे तुमच्याकडे मतं मागायला येईल. आहे माझं वचन आहे. बरं, राजकारणाचा पुढचा खेळ जो चाललाय ती कशासाठी चाललाय हो? तुम्हाला माहिती आहे का? उस्मानाबाद जिल्ह्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचं जिल्हाध्यक्ष कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? कोण? राणा पाटील. आमदार राणा पाटील. ती इकडे येऊन लय का पाहण्याला म्हणतोय मी मागच्या वेळेस पाडलं, ह्याव केलं, त्याव केलं. अरे सेना आणि बीजेपीची इटी तुटली रा म्हणून तुझी लॉटरी लागली चाराण्याची, नाही तर काय लागती रे? 77,000 मतं लोकांनी टाकली, पण बीजेपीच्या माणसानं मोदीची सभा घेऊन घेतले ना 28,000 मत भाऊ, म्हणून 7,000 पडलो आम्ही. पण इकडे येऊन लय सांगतोय कुशाला. आणि मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, आमदार कोण? राणा पाटील. जिल्हा परिषदचं उस्मानाबादचं उपाध्यक्ष कोण? अर्चनाताई पाटील. खासदारकीला फॉर्म भरायचा असलं तर पहिलं नाव येतंय कुणाचं?
अर्चनाताई पाटील. आणि ओमराजेचं आलं की पळून जातंय कोण? पुन्हा नाव येतंय कुणाचं? राणा पाटलाचं. त्या बी फॉर्म एक सोय असती, पहिल्याचं काय फॉर्म फिर्म चुकला तर दुसऱ्याचं नाव टाकते ती. दुसऱ्यावर सुद्धा नाव कुणाचं? कुणाचं? का राष्ट्रवादीमध्ये एक बी लायकीचं नाही का? एक तरी आहे का नाही सांगा की? नाही, फक्त डॉक्टरच्या घरातलेच का? अनेक काम करणारी माणसं आहेत की नाहीत का? मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलं का? चुकलं तरी सुद्धा घरात यावं, घराच्या बाहेर जाऊ नये. मग मला विचारायचंय, अरे मग कार्यकर्त्यांनी काय नुसतं सतरंजा उचलच काम करायचं का? बरं केलं बी की हो, डॉक्टरच्या उचलल्या, राणाच्या उचलल्या, आता पुढच्या की मला माहित नाही नाव तिचं काय, मी घेत नाही, तुम्ही ठरवा. म्हणून माझी विनंती आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला सुद्धा माझं आव्हान आहे की घराणेशाहीच्या माध्यमातून ही माणसं अजून तुमच्या पुढे मत मागायला गेले, यांच्या घराणेशाहीचा मात जिरवायचा असेल तर क्रमांक 1चं बाणाच्या पुढचं बटन दाबूनच त्या ठिकाणी तुम्हाला मात जिरवावं लागेल. ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि म्हणून बरं विषय तर बघा, मराठवाड्यात जेवढ्या लोकांनी त्या ठिकाणी फॉर्म भरले त्याच्यात तुमची संपत्ती जाहीर करावी लागते. संपत्ती सगळ्यात श्रीमंत उमेदवार कोण आहे माहितीये का? आपल्या पुढे उभा टाकलेले. मला सांगा, बार्शीत जर एखाद्या बिनकामाच्या पोरानं दोन चाकी गाडी आणली तर काय म्हणचाल त्याला? ए कुठून हाणली म्हणता का नाही? ह्याला कोणी विचारायचं कुठून हाणलं? बाबानो, 38 कोटीची संपत्ती आहे. एवढंच नाही, नरेंद्र मोदीच्या नोटबंदीचा अजून एक इथं फटका बसलाय, फुटी हाणलेली. राणा पाटलाचं एक वर्षातच उत्पन्न कितीनं वाढलं माहितीये का? 18 लाख होतं आणि पुढच्या वर्षी झालं 3 कोटी 80 लाख. म्हणजे किती पटीत वाढलं? 26 पटीत वाढलं. आणि कशामुळे वाढलं म्हणून लिहिलं माहितीये का? शेपटीवर शेतीमुळे वाढलं म्हटलं. आता माझं डॉक्टर राणा पाटलाला जाहीर आव्हान आहे की आमच्या बार्शीकराला सुद्धा नेमकी कोणची शेती तुम्ही करता, कोणचं पीक तुम्ही घेता, जेणेकरून तुमचं 26 पटीत उत्पन्न वाढतंय, तुमचं सुद्धा 26 पटीत वाढायला काय हरकत? बरीच जण म्हणली गांजा गांजा, गांजाचं बी होत नाही तेवढं, हे उत्पन्न वाढीचा निराळच खेळ आहे. बाबानो, अक्षरशः उस्मानाबाद जिल्हा लुटायचं काम यांनी केलं. उस्मानाबाद नगरपालिकेचं टेंडर 102 कोटीत होतं, उजनीहून पाणी आणायचं.
टेंडर अबाव किती पटीनं जातं उभारल्यावर? एक 5% 10% अबावनं भरते होय. आता तर कॉम्पिटिशन असल्यामुळे बिलो न भरते, पण आमच्या नगरपालिकेचं टेंडर 187 पटीत गेलं. 87 पटीत 87% अबाव गेलं. 102 कोटीचं काम गेलं, 187 कोटीला दिलं टेंडर. म्हणजे किती पैसे राहिले? 187 मधून 102 वजा करा की. पण सन्मान्य राणा जगजितसिंह पाटील ही पैसे घ्यायची स्कीम, ही वस्तुस्थिती आहे. मी काहीतरी आरोप करायचा म्हणून करत नाही. आज या पद्धतीनं उस्मानाबाद जिल्ह्यातल्या लोकांचे पैसे अक्षरशः भ्रष्टाचाराच्या माध्यमातून हडप करून स्वतःची संपत्ती वाढवायचं काम करणारे एक कुटुंब आहे. आता तुम्हाला ठरवायचंय की त्या ठिकाणी माझ्यासारख्या संघर्षातून काम करणारा माणूस, जो की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं महाराष्ट्राच्या विधानसभेत सगळ्यात कमी वयाचा आमदार म्हणून त्या ठिकाणी गेला आणि महाराष्ट्राची विधानसभा अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून त्या ठिकाणी पार पाडली. आता आपल्याला ठरवायचं की करायचंय का नेमकं. आणि बाबानो, अशा पद्धतीनं संपत्तीच्या उडा असते. आता पैसे लय आहे म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे पैशाचं कसं असतंय खेळ. बार्शीला काय नवा, आता पैसे येत आलेत का? अजून नाही. पैसे येते, पैसे आल्यावर बी आमच्याकडची आयडिया तुम्हाला सांगावं लागेल ना. आता आम्ही आपलं कसं गरीब माणसं, पैसे त्यांना दिल्यावर आम्हाला काय आयडिया. जर पैसे दिले तर बिलकुल भांडून घ्या, सोडू नका. पाचशेनं भागत नाही म्हणे दारून, बिलकुल घ्यायचं, ठणकावून घ्यायचं. आणि काय करायचं, काय करायचं? अरे तुम्ही आधीच हुशार आहो मग. कारण पैशाच्या मस्तीतनं जर कोण निवडणुकीतनं तुमची मतं विकत घ्यायचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या पैशाची मस्ती, पैसा घेऊन त्याला पाडूनच जिरवायची ताकद मला वाटतं इथं बसलेल्या मतदारामध्ये आहे. बाबांनो, मी निवडून आलतो 2009ला आणि माझी विजयी मिरवणूक निघाली. एक सर्वसामान्य आमच्या पारध्याचं पोरग त्या मिरवणुकीत चलत होतं आणि घोषणा देत होतं. आवाज बसला होता, बसलेल्या आवाजात म्हणायचं, मटण खाल्लं रानाचं, बटन दाबलं बा. मला काय नीट ऐकू येईना. म्हणलं काय म्हणतोय रे? ती जरा लाजलंच. म्हणला दादा मटण खाल्लं रानाचं, बटन दाबलं बाणाचं म्हणतोय. म्हणला बाबानो, त्या सगळ्या पद्धतीनं जे काही सांगायचं मी काय तुम्हाला लय अतिशयोक्ती करून सांगितलेलं नाही. साधा विषय एक सिंचनाचा आणि दुसरा बेरोजगारीचा. मी आपल्याला वचन देतो की या भागात किमान 10 ते 15 हजार मुलांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल अशा प्रकारचा एक प्रकल्प ह्या लोकसभा मतदारसंघासाठी हा ओमराजे आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे वचन मी आजच्या सभेच्या माध्यमातून आपल्या सगळ्याला देतो आणि विनंती करतो की ह्या पद्धतीनं ओमराजेची राजकारणातली एंट्री तुम्हाला सगळ्याला माहित असेल. माझ्या आयुष्यात कधी मी राजकारणात यायचं नाही असं ठरवलेलं होतं, पण ज्या पद्धतीनं कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली, काय कारण होतो? फक्त राजेसाहेब डॉक्टरला त्या ठिकाणी जमू देत नव्हतं. 2004च्या निवडणुकीत डॉक्टर पाटलानं पेपरला बातमी छापून आणली होती की पवनराजेचा पद्मसिंह पाटलाला पाठिंबा, आणि त्या ठिकाणी पवनराजेच्या नावानं मागितलेल्या मताच्या भिकेवर डॉक्टर पाटील फक्त 484 मतांना आमदार झालता. त्याच्या लक्षात आलं की पवनराजे आहे तोपर्यंत आपल्याला राजकारण करणं शक्य नाही. ह्या भावनेतनं त्या ठिकाणी कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांची हत्या करण्यात आली. त्या दिवशी मनात मी ठरवलं की राजेसाहेबांना कशामुळे संपवलं, तर आपल्या राजकारणातला विरोधक संपून जाईल. पण बाबांनो, त्याच दिवशी ह्या पवनराजेच्या पोरानं ओमराजेने शपथ घेतली की तो एक पवनराजे जरी संपवला असशील तर त्याच ताकदीचा दुसरा पवनराजे तुझ्या समोर उभा केल्याशिवाय हा ओमराजे गप्प बसणार नाही. ज्या एका शपथेच्या जोरावर, आपल्या सगळ्याच्या पाठिंब्यावर, आपल्या सगळ्याच्या आशीर्वादावर आज मी त्यांच्या समोर घट्ट पाय रोवून उभा आहे. माझं आव्हान आहे आपल्याला की स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी स्वतःच्या सख्या चुलत भावाची हत्या करणारे हवलादी, त्यांचे चालक पैगंबरवासी समद काजीची हत्या करणारे हवलादी, का हो त्या समद काजीची बारकी बारकी लेकरं दिसली नाही? अरे त्याचं नातं काय होतं, त्याचे पुतणे दिसले नाही त्या नीच माणसाला. आज इतक्या खालच्या पातळीला राजकारण स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी जर कोण करत असेल तर बाबांनो, माझा तुम्हाला खरा सवाल आहे, तुमच्या आणि आमच्या विकासासाठी, तुमच्या आणि आमच्या मत हितासाठी ह्या माणसाच्या मनात थोडी तरी भावना आणि थोडी तरी आपुलकी असेल का? या साध्या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं तुमच्या मनाला तुम्हाला विचारायची वेळ आली. माझी विनंती आहे की उद्याच्या येणाऱ्या 18 तारखेला ह्या नीच वृत्तीच्या माणसाचा जर नायनाट करायचा असेल, मूठवादी द्यायची असेल, तर माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की उद्याच्या येणाऱ्या 18 तारखेला धनुष्यबाणाचं चिन्ह त्या ठिकाणी क्रमांक 1 वर आहे, त्या चिन्हासमोरचं बटन दाबून खऱ्या अर्थानं हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांना श्रद्धांजली आणि आदरांजली व्हायचं काम आपण करावं, एवढी कळकळीची विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.